हे गाईस, स्वागत आहे तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय केसरी गावामध्ये फिरायला. तर आज आपण फिरणार आहोत ग्लोबल एक्वेरियम. चला तर मग आज जाऊया.
वेगवेगळ्या कलर्स इथे आपल्याला झाडावर
बघा, हे बघा, वेगवेगळ्या कलरचे आपल्याला सरडे बघायला मिळत आहेत. दाखव रे.
हरभऱ्याच्या झाडावर चढलेलं आहे.
हे बघा किती छान आहेत, सुंदर. चला आता या पुढे जाऊया आपण. इथे कुठे आहे? हा तो बघा, तो बघा, दिसत नाहीये.
ह्याला काय म्हणता?
ब्राऊन कलरचा आहे, नाव नाही माहिती रे.
सरडा नाही, घोरपड आहे ते.
घोरपट आहे का? इथून दाखव, इथून. ते बघ
घोरपड आहे ते.
किती लांब आहे शेपूट बघ त्याची, किती लांब आहे ते.
हम्म. कासव आहे.
छान केलंय ना?
हम्म, दोन कासव आहेत.
हो. इथे काय आहे? अरे बापरे, हे बघ इथे किती मोठं आहे तो.
कुठे?
हे बघ, हे बघ, हे बघ ना. काय असेल हो, सरड्याची मोठी जात असेल मे बी.
कमेंट करून नक्की सांगा.
इथे काहीच नाही. हे बघ, हे बघ किती लांब हे आहे ते. कलर बघा गाईस त्याचे किती सुंदर आहेत ते. इथे एक बदक आहे, एक नाहीये, वेगवेगळ्या प्रकारचे बदक आहेत. हे बघा.
हे बदक आहे की कोंबडी आहेत ते आम्हाला समजत नाही, ते कमेंट करून नक्की सांगा.
चला गाईस पुढे बघूया
पुढे बघूया काय आहे काय.
काय आहे काय.
मी तर पहिल्यांदा आलो, त्यामुळे मला पण एवढं काय माहिती नाही याच्यामधलं. आता बघूया अजून काय काय बघायला मिळते आपल्याला. राधिका आली याच्यामध्ये, नीलाक्षी पण फर्स्ट टाइम आली आहे याच्यामध्ये. हे बघा,
क्रेस्टेड डक मे बी. बघा.
गर्दी तर भरपूर आहे. कॉलेजची मुलं आली आहेत.
इमू, हे बघ त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे.
इमू पक्षी आहे काय?
इमू.
हा पक्षी आता खूप कमी बघायला मिळतात या पक्षाची प्रजाती एक तुम्ही बघू शकता. आता कुठे जायचं राधिका?
तिकडे जाऊया, चल काय आहे बघू.
चला
पक्ष्याची बघ. चला काय आतमध्ये जाऊन बघूया.
इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला मिळतील, बघू शकता तुम्ही किती मस्त आहेत. पोपट पण आहेत त्यामध्ये आणि पक्षी पण आहेत.
आता आपले प्राणी आणि पक्षी बघून झाले, आता आपण फिश बघायला जाऊया.
चला मग आता फिश एक्वेरियम मध्ये जाऊया.
चला.
तुम्ही बघू शकता आता इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, म्हणजे कलरफुल मासे तुम्हाला बघायला मिळतील. किती छान वाटतंय बघा.
भरपूर प्रकारचे फिश आहेत इकडे, आपल्याला नाव माहिती नाही आहे. तर राधिकाला नाव माहिती आहे, तर राधिका नाव सांगणार आहे तुम्हाला.
मला पण नाव नाही माहिती ऍक्च्युली, इथे दिलेले आहे टीन फॉईल बार्ब म्हणून. तर तुम्ही बघू शकता मासे इथे सुंदर आहेत ते.
निलाक्षी, कसं वाटतंय तुला? आपण फर्स्ट टाइम आलोय आणि एवढ्या सुंदर नेचर मध्ये येऊन तुला कसं वाटतंय सांग जरा.
भारी वाटतंय Tejas, एकच नंबर. किती भारी भारी फिश आहेत बघ ना.
गाईज, हे बघा मासे ब्लॅक आहेत आणि त्यांच्या शेपूटला थोडं व्हाईट हे दिलेलं आहे, पण किती छान वाटतात ते बघा.
हा बघा अरवाना मासा, केवढा मोठा आहे अरवाना.
नाव काय म्हटले? आता आपला खालचा फ्लोअर तर फिरून झालेला आहे, आता आपण चाललोय वरच्या फ्लोअर वरती.
चला गाईज, यांचं नाव कॅटफिश आहे, बघू शकता तुम्ही, झूम कर. हे बघा स्टिंगरे, तुम्ही बघू शकता किती मस्त आहेत ते. तो बघा, बघू शकता गाईज तुम्ही फ्रेश फिश कसे आहेत ते सुंदर. हे बघ इथे बघ कलर मध्ये आहे.
हे बघू शकता एक वॉटरफॉल सारखा एक हे केलेलं आहे, कसं वाटतंय ते बघा, एकदम मस्त वाटतंय बघायला. चला गाईस, तुम्हाला नवीन काहीतरी दाखवतो या.
गाईज, तुम्ही बघू शकता हा ब्लॅक गुरामी आहे, हा पिराना मासा आहे, हा शार्क आहे, हा गुरामी आहे. बघू शकता तुम्ही किती वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत ते. मस्त आहेत ते.
छान वाटतंय.
मस्त मस्त मासे आहेत ना.
मस्त मासे आहेत ना. नीलाक्षी, हा बघ, हा जिवंत आहे की मेलाय?
नाही ग, झोपलाय तो.
नाही ग, काय कळत पण नाही. बघ रे Tejas,
अरे तू झोपलाय वाटतं.
असेल. नाव काय काय माहिती त्या माशाचं.
अरे पण हाच मासा होतो ना प्रत्येक ह्याच्यामध्ये बघायला मिळत होता तो.
प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे, फक्त त्याचा कलर वेगळा आहे, त्यांचा थोडा ब्राऊन होता स्किन कलर सारखा.
हम्म. इसका कुछ बात अलग है.
छान आहे ना पण उठत तर नाही तो पण.
हम्म दगडासारखं आहे पूर्ण बघत.
आता आपलं ॲक्वेरियम तर फिरून झालेलं आहे, बघू आता खाली आपल्याला अजून काय बघायला मिळतं. चला तर मग जाऊया. तुम्ही बघू शकता हा फेरेट प्राणी आहे. हा उत्तर अमेरिकेमध्ये ह्याचा पाळीव प्राणी म्हणून प्रत्येक घरांमध्ये निवड केली जाते.
तर स्वतःच्या रक्षणासाठी काटे फेकणारा प्राणी हे मी फक्त ऐकलेलं, अजूनपर्यंत बघितलं नव्हतं. तर आता मी आलोय बघायला, तुम्हाला दाखवतो. बघू शकता. आता मोबाईलवरती काटे नाही फेकले म्हणजे झालं. झोपले त्याच्यामुळे काय भीती नाही एवढी. तसे पण ते असे नाही फेकत, स्वतःच्या रक्षणासाठी फेकतात.
बघू शकता गाईज, आमची जलपरी.
बोल
आता आपण झुलता पूलवर जातोय. चला तर मग तुम्ही माझ्यासोबत.
निलाक्षी,
निलाक्षी हळू चल. भीती भीती वाटते.
बापरे,
ए चप्पल बिप्पल स्लिप जाय.
अरे अरे Tejas, अरे ते
अगं काय नाही पडायचा. निलाक्षी परत एकदा रिटर्न आली. चल चल निलाक्षी फास्ट चल, नाही तर पडतलं.
चल चल चल, अरे चल ग चल. चला निलाक्षी आता इकडे तर आली, आता तिकडे जायचं बघूया.
पण भीती वाटतं.
अरे तेजस,
निलाक्षी भीती वाटताय?
अरे बघ ना, मग पडलो तर आम्ही खाली मगरीच्या घशात जाणार.
खालती मगर आहे, मगर हलत नाही मगाचपासून. पण पुढे फिरलो ना, दोघांचे पाय पण भरपूर दुखले. कसा वाटला गो?
ऊन इतकं आहे ना गाईज, खूप आहे. पाय चालून चालून आमचे पाय दुखले.
शामरुख बघू शकता तुम्ही,
केवढी मोठी आहेत बघा ना, बाप रे.
निलाक्षीपेक्षा पण उंच आहेत ती. निलाक्षी पुढे पडलं तर आई शपथ, अरे माका भीती वाटता.
तेजस आपण यात बसूया का?
यात बसायचं, हे तर हाताने मारायचं बाबा, नको हात गळ्यात.
चला तेजस निघालेला आहे. हा बघा तेजस आलेला आहे आता, मस्त टर्न घेतोय. झालेलं आहे आता.
तर कसं वाटलं निलाक्षी राधिका फिरून तुम्हाला?
फिरून छान वाटलं. वेगवेगळ्या
प्रकारचे मासे, पक्षी, प्राणी बघायला मिळाले. ॲक्टिव्हिटीज पण खूप प्रकारच्या वेगवेगळ्या होत्या, त्या पण ट्राय केल्या आम्ही. मस्त वाटलं आम्हाला फिरून. तुम्ही पण या, तुम्ही पण बघा. तुम्हाला आवड आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि एकदा नक्की व्हिजिट करा, कारण खूप सुंदर वातावरण आहे इकडचं आणि आतमध्ये ऍक्टिव्हिटीज पण एवढ्या आहेत ना की तुम्ही करून संपणार नाही एवढ्या ऍक्टिव्हिटीज. आम्ही सकाळी अकरा वाजता आलेलो, आता टायमिंग होतो एक साडेचार पाच वाजता झाले ना, साडेचार पाच वाजता झाले आणि आपण आता निघतोय जायला. तर आपलं फिरून वगैरे तर झालंय. व्हिडिओ आवडला तर नक्की
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
चला, bye bye guys.
Bye bye.
Bye.